हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण एकदम वेगळी अशी सफरचंदाची खीर तयार करणार आहोत, म्हणजेच ॲपलची खीर तयार करणार आहोत. ही बनवायला अगदी सोपी आहे व झटपट बनवून तयार होते. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी चार मीडियम साईजचे ॲपल घेतलेले आहेत. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. याची मी साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला जाडसर असे किसून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे ॲपल मी जाडसर असे किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे व हा ॲपलचा किस त्या पाण्यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून हा लाल पडणार नाही. खिरीसाठी ॲपल घेताना थोडेसे कडक असेच घ्यायचे आहेत, जास्त पिकलेले घ्यायचे नाहीत. आता हे भांडं आपल्याला दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यातील आंबूसपणा निघून जाईल. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा ग्लास दूध घालायचा आहे. वजनी प्रमाणात विचाराल तर हे पाव लिटर एवढं दूध आहे. आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. इथे मी फुल फॅट मिल्क वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी गाईचंसुद्धा दूध वापरू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून याला परत एकदा आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. यातील साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण जो ॲपलचा किस पाण्यामध्ये ठेवला होता तो बाजूला काढून घेऊया. आता याप्रमाणे हा किस थोडा थोडा हातामध्ये घेऊन याप्रमाणे प्रेस करत यातील पाणी काढून टाकायचा आहे व हा ॲपलचा किस पूर्णपणे पाण्यातला काढून घ्यायचा आहे. ॲपलचा किस पाण्यामध्ये ठेवल्यामुळे यातील जो थोडाफार आंबूसपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो व हा किस जेव्हा आपण दुधामध्ये घालू तेव्हा दूध फाटत नाही, खीर आपली एकदम छान अशी बनून तयार होते. इथे मी किस पूर्णपणे काढून घेतला आहे. हे दूधही आता छानपैकी उकळलेलं आहे. यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ॲपलचा किस घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ॲपलचा किस घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडा वेळ सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे फाटणार नाही. आता हे आपल्याला एक चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. ही ॲपलची खीर एकदम कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. ही चवीलाही खूप छान लागते. ही लहान मुलांसाठी सुद्धा खूप पौष्टिक अशी खीर आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता यातील ॲपलचा किस जसा जसा शिजत आहे तसा तसा खिरीला दाटसरपणा आलेला आहे.
याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या विलायची घालायच्या आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे क्रीम घालायची आहे किंवा दुधावरची साय घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ही खीर आता छानपैकी शिजलेली आहे. आणखी एक दोन मिनिटे आपण ही खीर शिजवून घेऊया. आपण ॲपलचा किस थंड पाण्यामध्ये ठेवून दिल्यामुळे या खिरीला अजिबात लालसर असा रंग आलेला नाही. ही खीर एकदम पांढरी शुभ्र अशी बनवून तयार झाली आहे. तर ही खीर मी एक तीन ते चार मिनिटे छानपैकी शिजवून घेतली आहे. ही खीरही आता छान दाटसर अशी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही खीर केल्यानंतर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या व नंतर खायला घ्या. याची चव खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता या खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे व एकदम क्रीमी अशी ही खीर बनवून तयार झाली आहे. याचा सुगंधही खूप छान येत आहे. आपण तांदूळ, रवा, गव्हाची खीर अशा बऱ्याच खिरी खाल्लेल्या आहेत, पण ही ॲपलची खीर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. ही एकदम झटपट अशी बनवून तयार होणारी खीर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गार्निशिंगसाठी थोडेसे सोलून घेतलेले डाळिंब घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे आपली ही झटपट अशी ॲपलची खीर बनवून तयार झाली आहे. ही ॲपलच्या खिरीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही खिरीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.